विधानसभेला भाजपकडून तिकीट नाकारल्यास अपक्ष म्हणून लढणार, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे यांची घोषणा. मागील विधानसभा निवडणुकीत सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला शब्द दिल्यामुळे आपण निवडणुकीतून माघार घेतली होती. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत माघार घेणार नसून भाजपने उमेदवारी दिली तर ठीक, अन्यथा आपण अपक्ष म्हणून विधानसभा निवडणूक लढवणार, अशी घोषणा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे यांनी पत्रकार परिषदेत केली. सोलापूर दक्षिण मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून आपण विधानसभेला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र ऐनवेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची विनंती केली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण अर्ज मागे घेतला आणि भाजपचा प्रचार केला होता. आपणास तालुक्यातील सर्व जाती धर्मातील आणि सर्व स्तरातील नागरिकांचा पाठिंबा आहे. त्यामुळे भाजपने आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्याला संधी दिल्यास आपण भरघोस मतांनी विजयी होणार आहोत. जर पक्षाने उमेदवारी नाकारल्यास अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहे, मात्र कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, असा निर्धार श्रीशैल मामा हत्तुरे यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना व्यक्त केला. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
तेव्हा काय आश्वासन दिलं का की पुढच्या वेळेला आम्ही तुमचा विचार करू?
नाही, त्यावेळेला इथले जे शहर अध्यक्ष म्हणा, काही म्हणजे संघटनेचे, ते त्यांनी काढून घ्यायला सांगितले, परंतु ह्या वेळेला मला न्याय द्यायला पाहिजे ना. मी पण त्यावेळेला पक्षासाठी
नाही, पक्षश्रेष्ठीकडून असा काही शब्द दिला गेला का तुम्हाला?
त्यावेळेला मी स्वतः त्यांना काही बोललेलोच नाही ना. कारण की मी ह्या वेळेला मी मागणी करतो, मला
नाही, पक्षानं तुम्हाला त्यावेळेला शब्द दिला होता का?
शब्द केला, शब्द कसं
आता तुम्ही कुठल्या आधारे पक्षाकडे उमेदवारी मागणार?
कुठल्या आधारे म्हणजे
तुम्ही भाजपकडून उमेदवारी मागणार का अपक्ष?
हा भाजपकडून भाजपचं जर तिकीट जर नाही मिळाला, मी पहिला पक्षाकडं मागणी
हां.
मागणी
करणार. जर बीजेपीकडून तिकीट जर नाही मिळाला तर ह्या वेळेला मी अपक्ष म्हणून फॉर्म भरणार आहे आणि कदापि मी माघार घेणार नाही.
पक्षानं तिकीट दिलं तर पक्षाबरोबर, नाहीतर अपक्ष, पण निवडणूक लढणारच, अशी भूमिका आहे का तुमची?
हा, निवडणूक लढणार असा. गेल्या वेळेसच 100% भूमिका होती. किती तर लोक माझ्यावर नाराज, आजपर्यंत नाराज आहेत माझ्यावर,
कार्यकर्ते नाराज.
कार्यकर्ते नाराज आहेत. माझं बसवेश्वर संघटना सामाजिक संस्था आहे ना, ही सामाजिक संस्था आणि सर्व धर्म समभाव ह्या उद्देशाने मी ही संघटना चालवतो. माझ्याकडं जात पात असं कुठलंही काही नाही. सगळ्यांना सर्व धर्म आपलेच आहेत. सर्व धर्म समभाव हे बसवेश्वरांनी सांगितलेलं हे पालन करणं माझं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणेच मी सर्व धर्म समभाव, मी कुठल्याही एका जातीचं पातीचं मी असं कुठल्याही विषय करत नाही. म्हणून आजपर्यंत माझ्यावर लोक नाराज आहेत. त्यावेळेला सुद्धा असंच करसाल तुम्ही असं काही लोकांनी मला प्रश्न टाकलं, तरी ह्या वेळेला तसं माझ्याकडून चूक होणार नाही.
निवडणूक हे लढण्याचा निर्धार काय?
निर्धार काय काही हो,
पक्षानं परत तुम्हाला माघार घेण्याचं विनंती केली?
नाही नाही नाही, अशक्यच आहे ते. कुठलंही एकदा असतंय, सारखं तेच असतंय.
नाही, मागच्या.
एकदा मदत केलं ना, आपले सुद्धा पक्षाने विचार करायला पाहिजे ना.
गेलं. बरं, निवडणुकीच्या अनुषंगानं काय तयारी सुरू केली?
नाही, आत्ता आमच्या संघटनेच्या माध्यमातून सगळं आपलं आहेच. कारण का आपण सामाजिक काम केल्यामुळे आपल्याला काय म्हणजे तेवढं बाहेर जाऊन सगळ्यांशी संवाद साधणे आणि हे जे अपक्ष जे मी फॉर्म भरतो त्यावेळेला पूर्ण तालुक्यात प्रत्येक गावात जाऊन सगळ्यांचं ज्येष्ठांचं मी आशीर्वाद घेऊन मी अपक्ष असो आणि पक्षाच असो त्यावेळेला मी फॉर्म भरणार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.